आपण पाहत आहात अस्सल न्यूज महाराष्ट्र चॅनल. या आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
मेदनकरवाडी येथे उमेद अभियानाअंतर्गत सुवर्णज्योत ग्राम संघातील शंभूराजे बचत गटातील महिलांनी सुंदर असा देखावा सादर केला.
नमस्कार, मी प्रियंका निवृत्ती फुलारी, वृंदावन कॉलनी, बंगलावस्ती येथे राहते, अ, मेदनकरवाडी, चाकण. माझ्या गटाचं नाव आहे शंभूराजे गट आणि मी दशसूत्री हा देखावा दाखवण्याचा मी प्रयत्न केला आहे. याच्यामार्फत बायकांना पण अ, त्या हळदी कुंकाला आल्यानंतर त्यांना पण थोडं माहिती होईल आणि मला गटामार्फत म- भरपूर फायदा भेटलेला आहे. स्वतःचा उद्योग पण मी चालू केलेला आहे. माझं अ, बंगलावस्तीला जनरल स्टोर्स आहे. अ, त्याच्यामार्फत मी अ, गटामार्फत ते जनरल स्टोर्स अ, चालू केलेलं आहे.
सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग. पैठणीचा घोळ ग, कपाळी कुंकू लाल ग, पैठणीचा घोळ ग, कपाळी कुंकू लाल ग. सावर सावर.